माऊली नीट लक्ष द्या, खेळ काय मी तुम्हाला समजावून सांगतो. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे आता म्युझिशियन थोडे खोलून घ्या आणि माझा माईक. मळ्यात म्हटलं की पाठीमागं हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकणं बंधनकारक आहे. नीट लक्ष द्या. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे आणि जम्प करायचे. रेडी? करू सुरुवात? सगळे आता हसायला तयार आहात. साईराम रेडी वहिनी? करू सुरुवात? तळ्यात आले सगळे? वा वा वा. मळ्यात? ओ वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? कशाला धरलंय ते? किती घाण वाटतंय. नका धरू. काय बाईशी काय काय सांगेल तुम्हाला, तुम्ही पण नका धरू. ए अरे पक्के उभं राहा, लक्ष दे ना. हॅलो चेक, रेडी? धरू नका, चांगलं नाही वाटत ते. काय काय सांगावं तुम्हाला. रेडी? तळ्या मळ्या तळ्या. स्टेज असं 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 होत नाही बरं का, हा ना, त्यामुळे जरा जपून उड्या मारा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. निरमा पावडर निरमा. आता ज्या ज्या पुढं आलेत ना त्यांना एकदा भूताचा म्हणून चान्स. जर पुन्हा डबल पुढं आला असाल तर दत्ता लगेच अवंती लगेच आउट करायचं. एक 10 जणी घालवा पहिले. चलो रेडी? साईराम करू सुरुवात. तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी एक होऊन जावा अशाच. तुम्ही आलते का? नाही का? असू द्या, जाऊ दे, बिचारी लयच फॅन आहे म्हणते, राहू द्या, घालवतो थोड्या वेळात तुम्हाला. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील ना त्यांना एक विनंती आहे, प्लीज फक्त त्यांच्याकडे नीट लक्ष द्या ज्यांच्या बाजूला मी आहे. रेडी वहिनी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे तुम्हाला मी सांगितलंय. रेडी? तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? टेन्शन घेऊ नका. रेडी? तळ्यात. स्वस्ती श्री गणनायक गजमुख. पुन्हा पुढे. येस येस, गेल्या बघा 2-3 जणी तरी. स्वाती गडबड नको करू, माझ्याकडे लक्ष राहू दे. रेडी? करू सुरुवात. ह्या दोघी पण आउट होणार आहेत, नीट लक्ष द्या. रेडी? मळ्यात. मळ्यात म्हणून मागे जायचं का? जेसीबी उचलून ठेवायचं तुम्हाला. रेडी? आता ह्यांना सांगितलं वहिनी हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितले तरी तुम्ही आउट होता. तुम्ही राहता कुठं?
संभाजी चौक.
रेडी का? मळ्यात. अरे देवा, त्या चालल्या. या वहिनी अशाच कडे कडे. हा सकाळी अ वहिनी, एक मिनिट या ना. काही नाही, तुम्हाला टाटा म्हणायचंय. टाटा. हा ना, बिचारी थोडी नाराज झाली होती. सारखं इकडे वहिनी. अ ऐका, ह्या दोघींकडे नीट लक्ष द्या. ह्यातलं कोणी पडलं त्याला मी जबाबदार नाही आहे. ह्या दोघींमध्ये लक्ष द्या, दोघींकडे. रेडी? तळ्यात या की, या या या, असू द्या. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. वॉशिंग पावडर धुवून घ्या. जावा. गेली हो बिचारी, तुमच्यामुळे गेली ती, तुम्ही त्यांना ढकलून दिलं. रेडी? करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. नागपूरचे संत्रे, इकडचे काजू, मी कशाला लाजू. हा ना, हा या या, वा. वहिनी, सगळ्यांनी शांत राहून सहकार्य करा, फक्त आवाज घुमतो इकडे. तुम्ही कुठं राहता? हा, तुम्ही राहता कुठे हेच विसरले. कुठे राहता आपण?
शिरवाडे वणी. शिरवाडे वणी.
कुठं आलो हे? आपल्या मतदारसंघातच आहे का हे? आपल्या भागातलंच आहे. ये वहिनी. कधी लग्न झालं?
7 वर्ष झाली.
7 वर्ष. आणि साहेबांचं काय प्रगती?
प्रगती, मुलगा मुलगी, मुलगा मुलगी.
ही प्रगती आहे. अहो ताई, वैशाली ताई, त्यांना मी विचारलं 7 वर्ष झाली काय प्रगती, म्हणजे आहे प्रगती, एक मुलगा एक मुलगी. वहिनी, प्रगती म्हणजे वेगळं असतंय. शिवाय काय करावं, कुठं आलं ह्याला बरं? असलं कसलं सांगलं तुमच्या वहिनी? प्रगती म्हणजे सॉरी नसतं. शी, किती मी छान विचारलं होतं काय प्रगती. आपण म्हणतो ना, नाही घर आहे छान आहे, आता बंगला बांधला आहे, तर हे म्हणतात एक पोरग झाले पोरगी झाली, ही प्रगती आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
आता ह्यांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या. कसं भाव नाही, जाऊ दे, असू दे बिचारायचं, त्यांची इच्छा नाही तीच प्रगती आहे, असू द्या. या वहिनी तुम्हाला घालवतो आता, करू सुरुवात. रेडी? मळ्या, तळ्या, तळ्या. जावा, प्रगतीची काळजी घ्या. का अजून उड्या मारायच्या? एक चान्स देऊ. रेडी? तळ्या, दिला चान्स, घ्या चान्स. या अजून. हा चलो रेडी? मळ्या, गेला चान्स. या आता तोंडावर पाडतो तुम्हाला. रेडी? तळ्या, मळ्या, मळ्या. ये क्या हुआ, कैसे हुआ? हो प्रगतीवाले वहिनी बाय. गेली बिचारी एकदाची हो. या, बरे आहेत ना तुम्ही? नवरी वहिनी का गौरी वहिनी? या नवरीच म्हणले सुरुवातीला. या इकडं. हे तळ्यात आहे बरोबर का? हे मळ्यात आहे. तळ्यात बरोबर आहे. रेडी? मळ्यात बरोबर. मळ्यात. चल रेडी? तळ्यात तळ्यात. हा
मळ्यात बोलले ना? मळ्यात बोलले.
या पुढं. सरका पण इकडं थोडस. तुम्ही दोघींनी मिळून भांडायचं ठरवलंय. करू सुरुवात. रेडी? मळ्यात बरोबर. तळ्यात येते फर्स्ट ऐकू वहिनी? तळ्यात कशा काय गेल्या मग? आता आलं नाही को? सावकाश जावा. तुम्ही पण गेला त्यांच्या बरोबर. जाऊ द्या. हा या इकडं. छोट्या वहिनी बर. तुम्ही कुठनं आलात? ओझर. बाकीचे सगळे अमेरिकेहून आताच पासपोर्ट घेऊन आले. कार्यक्रमच ओझर मतदारसंघात आहे तर इथं इथलेच येतील ना. कसं झालंय तुमचं लग्न? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
बरं. साहेब काय करतात? साहेब कंपनीत.
HR मध्ये
आणि तुम्ही?
मी मारुती पतसंस्थेत.
बरं आहे ना सगळं? आता तुम्ही जाणार आहेत. ओके. तळ्यात सारखं इकडं. ह्यांचं टेम्पो पलटी होण्याची दाट शक्यता आहे. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय होते वहिनी? बरे आहेत ना?
हो.
मग काय होतं बॅलन्स नाही? रेडी? मळ्यात कन्फ्यूज झाले होते. रेडी? मळ्यात. आई काळूबाईचा वारं वगैरे येत नाही ना? या तुम्हालाच घालवतो आता. रेडी? तळ्या तळ्या. गेला. तुम्ही पण गेलात. सर वहिनी, तुमचं कसं झालं वहिनी लग्न? Arrange marriage, love marriage? Love marriage ना? Arrange marriage. काय करतात सर?
कंपनी.
बरं, ह्यांना घालवायचं आहे. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. सर काय इकडं. अरे देवा, पुन्हा छोट्या वहिनी कशी आलो? छोट्या वहिनी रेडी? पूजा वहिनी ना? हा तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. एकदाचा संपू द्या तुमचा कार्यक्रम. यस जी. हे तळ्यात हे मळ्यात. ओके. मळ्यात या इकडं. हा या तळ्यात मळ्यात तळ्या तळ्या रेडी तळ्या कडच्या गेलेलं पाठव. रेडी तळ्या. एकदा ट्राय करू, नाही तर सगळ्याच बहिणी जिंकल्या. जेवढ्या फायनलला जेवढ्या आहेत तेवढ्या जातील. ओके, एकदा ट्राय करू, कोण आउट होतोय का. शिक्का तयार ठेव. साईराम. रेडी मळ्या तळ्या मळ्या मळ्या. रेडी मळ्या. गेले तुम्ही, गेलात ना? नाही. हा, तळ्या तळ्या. सगळ्याच बहिणी जिंकल्या. जोरदार टाळ्या वाजवा.